नमस्कार, Cyber Village Internet कॅफमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक नवीन व्हिडिओ घेऊन. इमारत बांधकाम कामगार हे फॉर्म तुम्ही जर भरले असाल तर त्याचे स्टेटस कसं चेक करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या पेजची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला स्टेटस बघण्यासाठी कामगार बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक नवीन पेज ओपन होतो आणि तुम्हाला याच्यामध्ये आधार कार्डचे बारा अंकी तुम्हाला ॲड करायचे आहे. त्यानंतर तुम्ही जे फॉर्म भरले होत्या त्यावेळेस तुम्ही जे मोबाईल नंबर दिले ते मोबाईल नंबर येथे ॲड करायचे आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर सहा अंकी ओ टी पी येईल. ती ओ टी पी इथे आपल्याला एंटर करायची आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर व्हॅलिड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचे जे फॉर्म भरले आहे ते फॉर्म तुमच्यासमोर ओपन होतो. तुम्ही बघू शकता इथे अप्लिकेशन स्टेटस, रजिस्ट्रेशन स्टेटस, त्यानंतर ॲक्टिव्ह तुम्हाला दिसते किंवा अप्रुव्हल झाले दिसते किंवा तुमचे जर रिजेक्ट झाले असतील तर तेथे रिजेक्ट नाव तुम्हाला दिसून येते किंवा पेंडिंग जर असेल तर पेंडिंग येथे दिसून येते. तुम्ही बघू शकता जे फॉर्म आपण जुन्या पद्धतीत भरले होते त्याची फोटोसुद्धा आली आहे. डेट ऑफ बर्थ, तुमचे रजिस्ट्रेशन नंबर जर अप्रुव्हल झाले असेल तर तुमचे रजिस्ट्रेशन नंबर येथे दिसून येते. त्यानंतर तुमचे जे फॉर्म रिन्युअल रिन्युअलसाठी जर टाकले असेल तर इथे रिन्युअलचा ऑप्शन आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही जे रिन्युअल टाकले ते इथे अप्रुव्हल झाले असेल तर अप्रुव्हल झाले दिसते, जर तुमचे रिजेक्ट झाले असेल तर रिजेक्ट झाले दिसेल. त्यानंतर तुमचे जर कोणी चेक करायचे असतील तर पेंडिंग असे दिसून येते. त्यानंतर तुमचे फॉर्म अप्रुव्हल झाल्यानंतर एक रुपयाची जे पावती असतो तो तुम्ही बघू शकता पेमेंट डिटेल, येथून तुम्ही एक रुपयाची पावती सुद्धा डाउनलोड करू शकता. आपल्याला कुठे जायची गरज नाही, आपण आपल्या मोबाईलवर एक रुपयाची पावती हे प्रिंट डाउनलोड करू शकतो. तुम्ही बघू शकता हे. त्यानंतर तुमचे रिन्युअलचे सुद्धा येथे पावती दिली आहे आणि जे तुम्ही नवीन फॉर्म भरले होते ते सुद्धा येथे पावती, जेवढे तुम्ही वेळा रिन्युअल कराल ते पावती तुम्हाला.